तर या प्रकरणी करीना कपूर हिची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली आहे. दागिने समोर असूनही चोरले नाहीत, हल्लेखोरानं 1 कोटी रुपये मागितले असं करीना कपूर खान हिनं म्हटलंय. सैफ हल्ल्या प्रकरणामध्ये करीनानं जबाब नोंदवलाय. तर करीना कपूर खान काय म्हटलेले आहे तेही पाहूयात. चोर घरात शिरल्याचं पाहिल्यानंतर केअरटेकर लिमानं आरडाओरडा केला. मी आणि सैफनं त्या खोलीच्या दिशेनं धाव घेतली असं करीना कपूर खान हिनं म्हटलंय. याच खोलीमध्ये मुलगा असल्यानं मला चिंता लागली होती असं करीना कपूर खान हिनं म्हटलंय. या खोलीमध्ये मौल्यवान वस्तू, दागिने असताना त्या चोरीला गेल्या नाहीत. आरोपीनं चाकूचा धाक दाखवून लिमाकडे 1 कोटीची मागणी केली. अज्ञात व्यक्ती घरात चाकू घेऊन असल्याचं पाहिलं आणि मी घाबरले असं करीना कपूर खान हिनं म्हटलंय. सैफवरच्या हल्ल्यानंतर मी आणि लिमानं मदतीसाठी आरडाओरडा केला. तो थरारक प्रसंग अजूनही डोळ्यासमोर उभा राहतो. मानसिक धक्का लागल्यानं मला करिश्मा तिच्या घरी घेऊन गेली असंही करीना कपूर खान हिनं म्हटलंय. तर त्या रात्री नेमकं काय घडलं होतं तेही पाहूयात. बुधवार 15 जानेवारी 2025 रोजी रात्री 2 वाजता एलियामा फिलिप हिला घरात आवाज आला. एलियामा फिलिप ही सैफच्या कुटुंबातील मोलकरीण आहे. एलियामा हिला बाथरूममध्ये प्रकाश दिसला. बाथरूममध्ये एलियामा फिलिप हिला सावली दिसताच ती सतर्क झाली. बाथरूममधून अचानक एक व्यक्ती बाहेर आली. बाहेर आलेल्या व्यक्तीनं एलियामाला गप्प बसण्यास सांगितलं. त्यावेळेस घुसखोराच्या हातात लाकूड आणि धारदार ब्लेड होती. अज्ञात व्यक्तीनं 1 कोटी रुपये एलियामाकडे मागितले. याच वेळेस सैफ आणि करीना बेडरूममधून बाहेर आल्या. घुसखोरानं सैफला पाहताच त्याच्यावर हल्ला चढवला. सैफनं हल्लेखोराचा प्रतिकार केला. हल्ल्यामध्ये सैफ जखमी झाला. सैफनं कुटुंबाला घटनास्थळापासून दूर नेलं. आरोपी हल्ल्यानंतर घरातून पसार झाला. कुटुंबानं सैफला रिक्षातून रुग्णालयामध्ये दाखल केलं.
तर या प्रकरणी आता संशयित आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पोलिसांचा या प्रकरणी अत्यंत वेगानं तपास सुरू आहे. सैफ अली खानवर हल्ला झाल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून अत्यंत वेगानं या प्रकरणी तपास सुरू आहे. एका संशयिताला सुद्धा ताब्यात घेतलंय. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल जोडलेले आहेत. महेंद्र, आज दिवसभरामध्ये पोलीस प्रशासनाकडून सैफ अली खान हल्ला प्रकरणी कशा प्रकारे तपास झालेला आहे?
जगदीश, पाहायला गेलं तर आतापर्यंत पोलिसांनी जो शाहिद नावाचा एक आरोपी पकडला होता तो चप्पल चोर असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्यानंतर पोलीस यांचा तपास त्या दिशेने चालू होता. करीनाचा जो जबाब तो नोंदवला गेला होता, रिक्षावाला आहे त्याला बोलवलं गेलं होतं, त्याच्याकडून जबाब नोंदवला गेला होता. त्याच्या घरी फ्लोअर पॉलिशिंगचं जे काम करणारे लोक होते त्यांना बोलवलं गेलं होतं, त्यांच्या घरात जे कर्मचारी होते काम करणारे त्यांना बोलवलेलं होतं. मात्र रात्री जी सैफ जिथे राहतो त्या इमारतीच्या परिसरात काही विनाकारण फिरणारी लोक होती, त्या लोकांनाही रात्री जे आहे ते चौकशी करिता आणण्यात येण्यात होतं. आणि त्यातच आज दुपारनंतरची महत्वाची मोठी बातमी म्हणजे एक दीपक पणोजा नावाचा व्यक्ती आहे, त्याला म्हणजे डिटेन करण्यात आलंय. छत्तीसगड या इथून दुर्ग नावाचं डिस्ट्रिक्ट आहे तिथून त्याला डिटेन करण्यात आलंय आणि मुंबई पोलिसांचं एक पथक आहे ते त्याला ताब्यात घेणार आहे, त्याकडनं बाकी चौकशी करण्यात येणार आहे. मात्र तो आरोपी त्याच्यासारखा दिसणारा आहे अशी माहिती मुंबई पोलिसांनी त्या छत्तीसगड डिस्ट्रिक्ट मधील पोलिसांना दिली होती आणि त्या पोलिसांनी त्याला तिथे ताब्यात घेतलंय.
जी
मात्र तो पोलीस जो इसम आहे तो तसा नाहीये, याच्यावरून मुंबई पोलिसांकडे अजून ठोस असे पुरावे नाही आहेत आणि मुंबई पोलीस अजूनही त्या इसमाचा जो शोध घेते जो सैफ अली खान याचा केला.
ठीक आहे. मात्र महेंद्र, याआधी अशी माहिती होती की या हल्लेखोरानं चोरीसाठी हा हल्ला केला होता. मात्र करीना कपूर हिची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. तिने तर असं म्हटलेलं आहे की त्या ठिकाणी सोनं होतं, मात्र सोनं सुद्धा चोरलेलं नाहीये. पोलीस तपासामध्ये या प्रकरणी काही माहिती समोर आली आहे?
दरम्यान दुपारी आपण पाहायला गेलं ना जगदीश, तर मुंबई गुन्हे शाखेचं जे पथक आहे ते सैफ अली खान याच्या इमारतीच्या बाजूला जे बंगला आहे त्यातून तो चोर कसा शिरला या बाबतीत चौकशी चालू होती आणि करीनाचा जबाब पाहिला तर त्या पद्धतीने जो गुन्हेगार आहे, जो आरोपी होता तो सापडला गेला होता, तो दिसण्यात आला होता. त्यामुळे त्याला स्वतःचा सुरक्षा करण्यात यावी आणि तो दुसरा त्याचा चोरीचा जो उद्देश आहे तो सफल झाला नाही म्हणून तो तिथून निघून गेला असावा. त्यांनी दुसऱ्या कुठल्या वस्तूंना हात लावला नाही. मात्र ज्यावेळेस तो पकडला गेला होता तेव्हा त्यांनी त्या महिलेच्या गळ्याजवळ सुरी ठेवली आणि 1 करोड रुपयाची जी खंडणी मागितली होती. त्यावेळेस सैफ यांनी त्याला पकडण्याचा व त्याच्यावर त्याला पकडण्याची प्रयत्न केला होता.
जी, मात्र महेंद्र, या प्रकरणी आमदार आव्हाडांनी एक धक्कादायक आरोप केलेला आहे.
मात्र त्या दचापटीत
सैफ अली खान नाही तर त्याच्या मुलाला मारण्यासाठी हा हल्ला झाला होता.
यावर प्रतिक्रिया येणं स्वाभाविकच आहे. आतापर्यंत आपण पाहिलं तर जिशान सिद्दीकी यांनी सुद्धा या बाबतीत जे ते वांद्रे पोलिसांवरती प्रश्नचिन्ह उभा केलंय.
हो
जितेंद्र आव्हाडांनी ज्या पद्धतीने म्हणताय त्यांचा मुलगा आहे तैमूर, त्याचं नाव ठेवल्यावरून पण जे ते सैफवरती त्यावेळेस टीका झाली होती. आता जिशान सिद्दीकी यांनी सुद्धा या बाबतीमध्ये नाराजी व्यक्त केली आहे मुंबई पोलिसांच्या ज्या तपासणीवर.
जी
पाहायला गेलं तर मुंबई पोलिसांचं जे पथक आहे ते बाबा सिद्दीकी यांचाही तपास अजून तसाच आहे, त्याबाबत पण त्यांची नाराजी होती. मात्र मुंबई पोलिसांचा तपास इतका का लांबला जातोय, आरोपी का पकडला जात नाहीये?
ठीक आहे,
कारण जो आरोपी हल्ला केला तो आरोपी दुसऱ्या दिवशी सकाळी बांद्रा परिसरात दिसून येतोय. ब्लू शर्ट घातलेला असतो, निळ्या रंगाचा शर्ट घालून तो बॅग खांद्याला लावून फिरत असतो.
ठीक आहे,
मात्र त्याला तिथून अरेस्ट करता येत नाही, त्याला पकडण्यात येत नाही. तर त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळची गोष्ट ती काल संध्या आज सकाळची गोष्ट होती जी आपल्याला तपासात दिसून आली की एक सीसीटीव्ही फुटेज होता, त्यामध्ये
ठीक आहे, नक्कीच महेंद्र, मुंबई पोलिसांचा या प्रकरणात आता अत्यंत वेगानं तपास सुरू आहे. तुम्ही या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.